नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण गंगा गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो होतो. मला वाटलं आज आपण आपल्या लासुर स्टेशन बाजार कमिटीचा व्हिडिओ न घेता आपण इकडं बहिणीला घ्यायला आल्यामुळे आपण गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा व्हिडिओ घेऊ आणि जेणेकरून शेतकऱ्यांना आपण डायरेक्ट लाईव्ह लिलाव दाखवू किंवा मक्काचं धान्य मार्केट दाखवू. परंतु इथं धान्य म्हणजे कांदा मार्केट दोन दिवस अजून बंद आहे आणि जे धान्य मार्केट आहे मित्रांनो एक वाजेपासून इथं लिलाव चालू होतो आणि जेणेकरून आज आपण आता वाजले आहे साडेदहा, जेणेकरून काय होतंय की आपल्याला ते लिलाव सुद्धा बघायला भेटणार नाही आणि जे कांदा लिलाव मार्केट आहे ते दोन दिवस बंद आहे मित्रांनो. आणि आपली ही तालुक्याची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, परंतु लासुर स्टेशन कांदा मार्केट किंवा लासुर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती करता ही खूप छोटी लास म्हणजे मार्केट समिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं जे शेतकरी आहे तर नेमका इथलचं कांदाचं मार्केट किंवा धान्य मार्केट कसं चालतं आणि याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतच असतो. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर मित्रांनो, आता हे शेतकरी आहे आणि आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं लास आपलं गंगापूर बाजार समितीमध्ये कांद्याला आता दोन दिवस सुट्टी आहे, परंतु इथं बीट कसं चालतं आणि जे समाधानकारक भाव आहे की नाही आपल्या याच्यामध्ये. आम्हाला तुमचा पूर्ण परिचय द्या एकदा, तुमचं पूर्ण नाव द्या आम्हाला, नाव ते सगळं सांगा.
हम्म, शेख हसन बादशाह, गाव शिंगी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
जिल्हा औरंगाबाद. तर तुमच्याकडे कांदे किती होते?
ए, होते साठ क्विंटल.
साठ क्विंटल.
हा.
तर सरासरी काय भाव लागला बरं
काय अकराशे बाराशे मार्केट चालू आहे आपल्या गंगापूरचं.
गंगापूर?
हा.
तर मग भाव नाही भेटला.
भावच नाही भेटू राहिला ते कांद्याला. नाही ना.
तर आता एवढ्या मागच्या हप्त्यामध्ये आवक काय होती बरं आपल्या मार्केटमध्ये?
नऊशे नऊशे आठशे.
नाही, गाड्या किती येतात गाड्या?
गाड्या काय दोन अडीचशे तीनशे येत होत्या.
दोन अडीचशे.
हा, आवक होते.
दोन अडीचशे तीन. आवक चांगली आहे परंतु वरून भाव नाही.
हा. नाही ना, भाव नाही ना.
तर भाव का
भाव नाही ना, ते कसं आहे, लगन आवक आहे पण ते भाव भेटा ना त्याला.
भाव नाही, वरतून भाव नसल्यामुळे आपल्या मार्केटमध्ये सुद्धा भाव नाही,
हा ना, शेतकरी लय अंधार आहे.
अंदर आले.
हम्म.
तर मग आता जे कांदे तुमचे किती बाकी तुमच्याकडे किती राहिले?
हम्म, वीस एक क्विंटल आहे.
वीस एक क्विंटल आहे.
हम्म.
हे मग यंदा किती क्विंटल लाव म्हणजे यंदा किती एकर कांदे लावायचे असे?
लय जण. काय कांद्याला आता शक्यता तर नाही कांदे लावायचं.
नाही.
भावच नसल्यामुळं काय करावं. मागच्या वेळेस सव्वा एकर होतं,
हा हा,
ते ऐंशी एक क्विंटल निघले होते. ते पाण्यामुळं थोडं कमी झालं ते, पण त्याला भाव नाही ना मग.
मागच्या वर्षी भाव लागला असा ना चांगला?
हम्म. मागच्या वर्षी होते पंधराशे लोक होतं, पंधराशे अठराशे.
हा, मागची चांगलं होतं.
हा, अठराशे दोन हजार लोक गेलते ते. हम्म.
तर ह्या वर्षी अं, म्हणजे भाव नसल्यामुळे शेतकरी तोट्यात गेले आणि त्यामुळं मग शेतकरी कांदा लावण्यामागं थोडे कल त्यांचा दुसऱ्या पिकावर वाढतोय बुवा, कांद्या व्यतिरिक्त.
तोट्यात गेले. भावच भेटाना ते. हम्म.
ओके, धन्यवाद. तर तर मित्रांनो, हे शेतकरी होते या अ, बाजार समितीमध्ये आलेले होते आणि शेतकरी मित्रांनो अ, त्यांनी सांगितलं की कांद्याला बाराशे ते त- साडेबाराशे या दरम्यान भाव आहे. आणि मित्रांनो अ, आपल्या जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अ, हिचा जे धान्य मार्केट लिलाव हा एक वाजता चालू असल्यामुळे आपण अ, इथून आता जाणार आहोत. जेणेकरून काय होतंय की ही छोटी उत कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, तालुक्याचं गाव आहे, परंतु लासुर स्टेशन आपली जर लासुर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती जर बघितली तर दहा वाजता दहा वाजेपासून आपले लिलाव चालू होते आणि दोन वाजता दुपारचा जो जो लिलाव असतो तो बी चालू होतो. म्हणजे डबल आपली कृषी उत्पन्न बाजार समिती प्रामुख्याने भरपूर मोठी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला धान्य मार्केट कांदा लाईव्ह लिलाव किंवा इतर आपले जे शेतकऱ्यांच्या मुलाखती आपल्या चॅनलवर मी बघायला म्हणजे टाकतच असतो. धन्यवाद.